स्वाध्याय इयत्ता सहावी मराठी पाठ पहिला सायकल म्हणते मी आहे ना. प्रश्न पहिला, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर, मुले सायकलचा वापर पुढील कामे करण्यासाठी करतात. 1. शाळेत जाण्यासाठी. 2. दुकानातून सामान आणण्यासाठी. 3. भाजी मंडईतून भाजीपाला आणण्यासाठी. 4. इतर छोटी मोठी कामे करण्यासाठी. 5. खेळण्यासाठी. आ. सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. सायकल चालवल्याने अंगावर जास्तीची चरबी वाढत नाही, प्रतिकार क्षमता वाढते, पायांचे स्नायू बळकट होतात. या सर्व कारणांमुळे सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. ई. सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, 1690 साली फ्रान्सच्या MD सिव्हर्क यांनी पहिली सायकल बनवली. तिला गती यावी म्हणून 1876 साली डॉक्टर लॉसन यांनी पेडलला साखळीची दंत तबकडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला गती आली. आता सायकलला गिअर जोडले गेले. शर्यतीसाठी तिची वेगळी बांधणी असते तर पर्यटनासाठी वेगळी बांधणी असते. आता सायकल खूप आधुनिक झाली आहे. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर पुढील फायदे होतील.
1. इंधनाची बचत होईल. 2. वायू प्रदूषण कमी होईल. 3. वाहतुकीची कोंडी होणार नाही. 4. स्वतःचे श्रम वाचतील. आ. तुमच्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर. माझ्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी मी त्यांना खालील गोष्टीचे महत्त्व पटवून देईल. 1. सायकलच्या वापराचे महत्त्व. 2. इंधन बचतीचे महत्त्व. 3. अपघाताचे चान्सेस नगण्य. 4. पार्किंगची समस्या नाही. 5. व्यायामामुळे शरीर निरोगी राहते. 6. वायू प्रदूषण होणार नाही. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्याप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. वैयक्तिक फायदे: व्यायाम, माफक किंमत, कमी किंमत, पार्किंग सुलभ. सामाजिक फायदे: वायू प्रदूषण नाही, वाहतूक कोंडी नाही किंवा ट्रॅफिक जाम, अपघाताचे प्रमाण कमी. राष्ट्रीय फायदे: पेट्रोल व डिझेल या इंधनाची बचत, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही, चलन वाचते. प्रश्न चौथा, सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. हँडल, ब्रेक, सीट, कॅरियर, चाक, चेन, पायडल, रिंग.
मडगर, नळी. प्रश्न पाचवा, सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. मी लहान असताना 1 रुपया तासाप्रमाणे सायकल भाड्याने मिळायची. खाऊचे किंवा आलेल्या पाहुण्यांनी दिलेले पैसे मी यासाठी सांभाळून ठेवायची. सुट्टीचा दिवस असला की सकाळी सकाळी लवकर उठायचे, तयारी करायची आणि 2 तासासाठी सायकल भाड्याने आणायची. लहान सायकल भेटली पाहिजे म्हणून लवकरच जावे लागे. सायकल आणल्यावर कधी भावाला तर कधी बहिणीला मस्का लावून त्यांना सायकल शिकवायला सांगायचे. त्या बदल्यात त्यांना सायकल खेळू देण्याची त्यांची अट मान्य करायचे. सुरुवातीला सायकल चालवताना मी बऱ्याच वेळा पडले, हातापायाला खरचटले, रक्तही निघाले. पण परत नवीन उमेदीने सायकल चालवण्याचा सराव करत राहिले. थोड्याच दिवसात मला चांगल्या प्रकारे सायकल चालवता आली. ज्या दिवशी मी एकटीने सायकल चालवली त्या दिवशी मला खूप आनंद झाला. खूप मोठा किल्ला सर केल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसत होता. प्रश्न सहावा, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. नमस्कार बालमित्रांनो, मी तुमचा मित्र संगणक माझे नाव. तुम्ही माझ्याशी मैत्री करा, मी तुमच्या खूप उपयोगी पडेल. मी तुम्हाला घरी बसल्या बसल्या साऱ्या जगाची सफर करतो. कोणतीही माहिती चुटकीसरशी सांगतो. काय म्हणता, कंटाळा आला? चला तर माझ्यावर चित्र काढा. सुंदर सुंदर चित्रात सुंदर सुंदर रंग भरा. तरीही कंटाळा आलाय तर बुद्धीला पोषक असणारे विविध खेळ खेळा. खेळातून माहिती घ्या. काय म्हणता, भारतातील राज्ये शोधायची? काळजी करू नका, मी लगेच शोधून देतो. शब्दाचा अर्थ समजत नाही? मी आहे ना.
बरं, ठीक आहे. तुम्ही आणखी लहान आहात, त्यामुळे माझ्यासोबत जास्त वेळ बसू नका. तुमच्या डोळ्याची पण काळजी घ्या. माहिती देण्यासाठी आणि नवीन नवीन गोष्टी शिकवण्यासाठी मी सतत तुमच्या सेवेसी हजर असेल. चला तर आता थोडी विश्रांती घ्या. प्रश्न सातवा, सायकल व मोटारसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा. सायकल. काय गं, इतक्या वेगाने आणि इतका आवाज करत तू कुठे जात आहेस? मोटारसायकल. का, तुला काय करायचं? मी कुठेही जाईल आणि कितीही आवाज करेल. सायकल. तसं नाही गं, अतिघाई संकटात नेई, वाढवता स्पीड अपघाताची भेट, म्हणून आपलं सहज विचारलं. मोटारसायकल. हो गं, तुझे पण बरोबर आहे. कालच आमच्यातील एका गाडीचा अपघात झाला. त्याच्यावर बसलेला माणूस तर ठार झालाच, पण गाडीचाही चकणाचूर झाला. सायकल. म्हणूनच तर मी तुला येता जाता हटकत असते. आमचं बरं आहे. आमची स्पीड पण नसते आणि अपघात पण नसतात. ना कोणते ध्वनी प्रदूषण, ना कोणते वायू प्रदूषण आणि ना इंधनाचा प्रश्न. शरीराचा व्यायाम होतो हे वेगळाच. मोटारसायकल. हो, अगदी बरोबर आहे. म्हणूनच लोकांनी जेव्हा जास्त महत्त्वाचे काम असेल, जास्त दूर जायचे असेल, लवकर पोहोचायचे असेल तरच आमचा वापर करावा. सायकल. हो, पण लोकांना सांगावे कुणी? हे तर वाकडी तिकडी, वाटेल तशी आणि वाटेल त्या वेगाने डबल सीट, ट्रिपल सीट बसून गाडी चालवतात. ना नियमाचे पालन, ना डोक्यावर हेल्मेट. खेळू या शब्दांशी. अ. खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. अ. प्रचार व प्रसार. प्रचार म्हणजे एखादी गोष्ट लोकांना पटवून सांगणे, तिचे महत्त्व समजावून सांगणे.
प्रसार म्हणजे प्रचार केलेली गोष्ट फैलावणे, लोकांनी ती गोष्ट आचरणात आणणे. आ. विश्वास व आत्मविश्वास. विश्वास म्हणजे खात्री किंवा भरोसा. आपण अनेक चांगल्या विचारांवर व जवळच्या व परिचित व्यक्तींवर विश्वास ठेवतो. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास, स्वतःमध्ये असलेल्या गुणांची व कार्यक्षमतेची स्वतःला जाणीव असणे. आ. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. अ. रखडत चालणे. दिवसभर शेतात काम केल्याने संध्याकाळी घरी जाताना रामा रखडत चालला होता. आ. धडा शिकणे. परकीय शत्रूंनी आपण गाफील राहिल्याने हल्ला केला हा धडा सैनिक शिकले. हातभार लावणे. गावच्या साफसफाईसाठी सर्व गावकऱ्यांनी हातभार लावला. हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी असे खालील शब्दांचे अर्थ लिहा. कधी कधी म्हणजे कधीतरी किंवा अधूनमधून. अवतीभवती म्हणजे आजूबाजूला किंवा चोहीकडे. ई. धामधूम म्हणजे जल्लोष. फेरफटका म्हणजे फिरणे किंवा बाहेर एक चक्कर मारून येणे. साधेसुधे म्हणजे खूप साधे. ई. आडरस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. आडवाट, आडकाठी, आडमार्ग, आडगाव. आपण समजून घेऊया. वाक्य तयार करताना शब्दाच्या रूपात आपण कधी कधी बदल करतो. काही शब्दांच्या रूपात बदल होतो तर काही शब्द मुळीच बदलत नाहीत. ज्या शब्दांमध्ये बदल होतो ते विकारी किंवा संव्यय शब्द. जर ज्या शब्दांमध्ये बदल होत नाही ते अविकारी किंवा अव्यय शब्द होत.
शब्दाच्या 8 जातींपैकी नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद हे विकारी शब्द आहेत, तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवलप्रयोगी अव्यय हे विकारी शब्द आहेत. खालील वाक्य वाचा. माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले. वरील वाक्यात 6 नामे आली आहेत, ती नामे लिहा. माधव, सरिता, रस्ता, खोडकरपणा, शाळा, घर. आपण लिहिलेली नावे एकाच प्रकारची नाहीत, त्यामध्ये व्यक्तींची नावे, वस्तूंची नावे व मनातील भाव दर्शवणारे शब्द आलेले आहेत. अशा विविध प्रकारच्या नामावरून नामाचे 3 प्रकार पडतात. नामाचे प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. खालील यादी पूर्ण करा. 1. व्यक्तींची नावे: आरोही, पायल, अनिता, अथर्व. गावांची नावे: अहमदनगर, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. नद्यांची नावे: गंगा, जमुना, कावेरी, नर्मदा, गोदावरी. पर्वतांची नावे: हिमालय, सह्याद्री, सातपुडा, विंध्य. खालील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. सतलज, बाग, कविता, लाडू, आंबेगाव, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, प्राजक्ता, मराठी, आई, कापड, बंडू इत्यादी. सामान्य नाम: बाग, लाडू, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, आई, कापड. विशेष नाम: सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू, सह्याद्री.
खालील वाक्यातील अधोरेखित शब्द पहा. 1. मला सशाची चपळाई आवडली. चपळाई. त्याची आई माझ्याशी आपुलकीने बोलली. आपुलकीने. नीताच्या आवाजात गोडवा आहे. गोडवा. कोणालाच गुलामगिरीत राहणे पसंत नसते. गुलामगिरीत. अधोरेखित शब्द भाववाचक नामे आहेत. हे शब्द वस्तू किंवा प्राण्यांची नावे नाहीत. भाववाचक नामातून आपल्याला व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांच्यातील भावगुणधर्म व स्वभाव वैशिष्ट्ये यांचा बोध होतो. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.